शिरोळ तालुक्यातील हेरवाड ग्रामपंचायतीनं पतीच्या निधनानंतर पत्नीला पार पाडाव्या लागणाऱ्या अनिष्ट प्रथा बंद करण्याचा निर्णय दोन वर्षांपूर्वी घेतला होता. आता याच्याही पुढे एक पाऊल टाकत कागल तालुक्यातील सोनाळी इथल्या सेवानिवृत्त मुख्याध्यापक पी व्ही पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या नवीन वास्तूचा गृहप्रवेश विधवा महिला आणि विधुरांचं पाद्यपूजन करून समाजासमोर नवा आदर्श निर्माण केलाय. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात पी व्ही पाटील यांनी योगदान देत मुख्याध्यापक म्हणून अठ्ठावीस वर्ष काम केलं. एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांनी सोनाळी गावी बांधलेल्या नवीन वास्तूच्या गृहप्रवेशावेळी पारंपरिक रूढी परंपरांना फाटा देत कुठल्याही मंगल कार्यापासून वंचित ठेवल्या जाणाऱ्या विधवांना तसंच विधुरांना सामावून घेण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाला त्यांची वयोवृद्ध आई, पत्नी, मुलं आणि सुना या सर्वांनीच पाठिंबा दिला. पतीचं अकाली निधन झालेल्या गावातील विधवा महिला आणि संसाराच्या अर्ध्या वाटेवर पत्नीची साथ सुटलेल्या विधुरांना पाटील कुटुंबियांनी वास्तुशांतीसाठी आग्रहाचं निमंत्रण दिलं. नव्या घरात त्यांचं पाद्यपूजन करून या सर्वांच्या उपस्थितीत पाटील कुटुंबानं गृहप्रवेश केला. यावेळी सर्व पाटील कुटुंबीय उपस्थित होते. त्यांच्या या उपक्रमाचं पंचक्रोशीत कौतुक होतंय.